G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सिमेंट रस्त्यासाठी 3.25 कोटी रुपयांची निधी मंजूर. आमदार तुषार राठोड यांच्या प्रयत्नातून जिरगा ते रत्ना तांडा सिमेंट रस्त्यासाठी 3.25 कोटी रुपयांचा निधी मंजूर. जिरगा ते रत्ना तांडा या रस्त्याचे काम बऱ्याच दिवसापासून निधीअभावी रखडले होते. तांड्यावरील नागरिकांना तसेच शेतकऱ्यांना खूप त्रास सहन करावा लागत होता. आठवडी बाजारसाठी तांड्यातील लोकांना पावसाळ्यात ये जा करण्यास भरपूर त्रास होत होता. तसेच विद्यार्थ्याला शाळेत येण्या जाण्यासाठी, एखाद्या गंभीर आजाराच्या पेशंटला दवाखाना गाठण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत होती. या अडचणीचा पाठपुरावा ग्रामपंचायत सदस्य तथा सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन जगन्नाथ सावकार तरगुडे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे आमदार राठोड यांनी लक्ष घालून या रस्त्यासाठी 3.25 कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. तर ताईबाई तांडा, वाल्मिकी नगर, बाजगीरवाडी, पोलेवाडी रस्त्यासाठी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून दिल्याबद्दल आमदार तुषार राठोड यांचे गावकऱ्यांच्या तर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच प्रकाश गायकवाड, जगन्नाथ सावकार तरगुडे, उपसरपंच प्रेमदास राठोड, बालाजी तरगुडे, उपसरपंच प्रेमदास राठोड, बालाजी तरगुडे, विठ्ठलराव बाजगिरे, बळवंत साधू, मनोहर साधू, पांडुरंग बाजगिरे, हनुमंत पाटील, बाबुराव तरगुडे, शेषराव राठोड, अंकुश राठोड आदींनी पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करून अभिनंदन केले. प्रतिनिधी बालाजी साधू, मुदखेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.